अवैध धंद्यांच्या विरोधात माळवाडीतील नागरिकांचा एल्गार. हडपसर पोलीस स्टेशनला संतप्त नागरिकांचा धडक मोर्चा. हडपसर पोलीस स्टेशनवर धडक देत पोलिसांकडे परिसरातील अवैध टर्मिन इंजेक्शन विक्रीमुळे अल्पवयीन मुले सुद्धा इंजेक्शन खरेदीसाठी पैसे मिळावेत म्हणून परिसरातील आजूबाजूच्या लोकांवरती दहशत, चोरी असे प्रकार वारंवार घडत आहेत. नुकतेच या परिसरातील रवी काळभोर हे रहिवासी यांच्या घरी दरोडा टाकण्याच्या या दरोडेखोरांना पकडताना रवी काळभोर हे जखमी झाले असून एक मोठी दुर्घटना टळली. त्यामुळे परिसरातील नागरिक रवी काळभोर यांना न्याय मिळावा आणि अवैध धंदे बंद करण्याची मागणी पोलिसांकडे केली आहे. हडपसर माळवाडी परिसरातील शेकडो नागरिक, सामाजिक कार्यकर्ते व राजकीय पुढारी यांच्या समवेत नागरिकांनी पोलीस स्टेशनवर धडक देत पोलिसांकडे माळवाडीतील अवैध दारू, टर्मिन इंजेक्शन आणि अवैध धंदे बंद करण्याची मागणी केली. अवैध धंदे सुरू असल्याने अनेकांची घरे उद्ध्वस्त झाली असून कुटुंब रस्त्यावर आली आहेत, तर लहान मुलांना देखील याची सवय लागत असल्याने हे तरुण व लहान मुले व्यसनाधीन झाली आहेत आणि या व्यसनासाठी लागणारे पैसे मिळवण्यासाठी कोयता गँगसारख्या गँगचा जन्म होत आहे. याबाबत हडपसरचे विद्यमान आमदार यांनी विधानसभेत प्रश्न मांडला असून तरी याबाबत पोलीस स्वतःचे हितसंबंध व आर्थिक संबंध सांभाळत आमदारांच्या या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत असल्याचे उपस्थित आंदोलकांकडून याबाबत संताप व्यक्त करण्यात आला.
हा प- आतापर्यंत हे तीन प्रकार झाले. दिप्पी रोडला रणधीर तुपेंवर हल्ला झाला, आर्कोमध्ये पण मोठी रॉबरी झाली. माझ्यावर आलेला हा तिसरा प्रसंग आहे. परत अशी वेळ कोणत्या कुटुंबावर येऊ नये. घरामध्ये माणूस असतो नसतो, एखादी लेडीज काही करू शकत नाही. हे सगळे सराईत गुन्हेगार आहेत. एका एकावर पंधरा पंधरा वीस वीस यांच्यावर केस आहेत ह्याच्यावर. आणि ह्याच्यावर तर टर्पिन गँग तर ह्यांना मिळालेली, टर्पिन गँग, कोयता आणि परत हा तिस तिसरा प्रकार. ह्या सगळ्यांचा पोलिसांनी बंदोबस्त करावा. आणि हे आरोपी लहान वयाचे आहेत, त्यामुळे चार पाच दिवसांनी यांना सोडलं जातं. त्यांच्यावर पोलिसांनी कडक कारवाई करावी.
मध्ये वाढलेली गुन्हेगारीवर पोलिसांनी आळा बसावा व हप्तेखोरी बंद करून जे नशा विकतात त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी व पहिले.
लहान मुलं अं, ते ड्रग्स वगैरे काय असले प्रकार आम्हाला नक्की माहित नाही काय, पण ते असले काहीतरी इंजेक्शन वगैरे असा काहीतरी प्रकार असतो. असा इंजेक्शन प्रकार घेतला, त्या पोरांना किती जणांनी मारलं, दहा जणांनी जरी मारलं त्यांना काहीच लागत नाही, जाणवतच नाही त्यांना. आणि त्या नशेच्या बहाणामध्ये ते आपण काय करतो, चुकीचं करतो, बरोबर करतो हे त्यांना कळत नाही. आणि यांना चांगली मोठी लहान वयस्कर अं, ही लोक काहीच कळत नाही त्यांना, त्यामुळे त्या चुकीचा प्रकार करतात. तरी असा जो प्रकार होतो त्यामुळे मान्य.
उपस्थित झालेलो आहोत. पोलिसांना या सगळ्या गोष्टीची कल्पना आहे. पोलिसांनी अनेक वेळा त्या मुलांना मुलींना इंजेक्शनासहित पकडलेलं आहे. तसेच आमचे सर्वांचे लाडके आमदार चेतनदादा दुर्गवटे यांनी विधानसभेमध्ये या इंजेक्शनच्या धंद्याविरुद्ध आवाज उठवलेला आहे, तरी सुद्धा आजपर्यंत पोलिसांनी याच्यावरती कोणतीही कायदेशीर कारवाई केलेली नाही. याच्यामध्ये नेमका काय गोलमाल आहे, नेमकं काय साटलोट आहे, याचा प्रशासनाने शोध घ्यावा अशी आम्ही सर्व नागरिक या ठिकाणी विनंती करतो.
निवेदन देण्याकरिता आलेले होते आणि आम्ही त्यांच्या मागण्या, त्यांची जी काही अपेक्षा आहेत पोलीस प्रशासनाकडून त्या ऐकून घेतलेल्या आहेत आणि त्यांना या ठिकाणी मी आश्वस्त केलेलं आहे की त्यांनी जे जे काही मुद्दे मांडलेले आहेत ते येत्या अ, कालावधीमध्ये लवकरात लवकर सर्व मुद्द्यांचे आम्ही त्यांचं समाधान करू आणि त्या ठिकाणी गुन्हेगार जे असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई.